मित्रांनो, विशाळगडावरच्या अतिक्रमणासाठी प्रत्येक शिवप्रेमी वर्षानुवर्षे संघर्ष करत होता. खरं तर विशाळगडावरचं अतिक्रमण हे हटवलंच गेलं पाहिजे आणि शिवप्रेमी म्हणून मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्याही गड किल्ल्यावर अतिक्रमण सहन होणार नाही किंवा जे काही अतिक्रमण आहे, सिंहगडावर आहे, रायगडावर असेल, राजगडावर असेल किंवा विशाळगडावर असेल, शिवनेरीवर असेल किंवा इतर कुठल्याही गड किल्ल्यावर, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही गडकोट किल्ले आहेत ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. सगळे गड किल्ले हे अभेद्य राहिले पाहिजेत. परंतु विशाळगडावर जे काही रविवारी 14 जुलै रोजी अतिक्रमण हटाव मोहीम त्या ठिकाणी झाली, त्याच्यामध्ये खरं तर अतिक्रमण हे विशाळगडावरच आहे, परंतु आंदोलकांमध्ये काही धारकरी घुसल्यामुळं मूळ मुद्दा बाजूला राहिला आणि गजापूर आणि मुस्लिमवाडीमध्ये जिथं विशाळगडाचा आणि गजापूरचा किंवा मुस्लिमवाडीचा काडीचाही संबंध नसताना ती घरं त्या ठिकाणी जाळण्यात आली, पाडण्यात आली, नासधूस करण्यास आली. याचा अर्थ ते फक्त धर्माने वेगळ्या धर्माचे होते म्हणून जाणीवपूर्वक सूड उगवणं खरं तर हे कुठल्याही निष्ठावंत शिवरायांवर प्रेम करणाऱ्या शिवप्रेमींना ही गोष्ट शोभणारी नाही. म्हणजे माजी खासदार संभाजीराजेंनी जे आंदोलन हाती घेतलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मुस्लिम विरोधी लोक आहेत, जे काही हिंदुत्ववादी लोक आहेत, अशांना सोबत घेतलं होतं का, आता संशय निर्माण झालेला आहे. आणि जर सोबत घेतलं असेल तर लोकांची घरं जाळण्यात, तोडण्यात किंवा पेटवण्यात ज्या विशाळगडाचा आणि त्यांचा काहीही संबंध नाही असं असताना सुद्धा, आणि तशा मी म्हणत नाही, वर्तमानपत्रामध्ये दैनिक लोकमतची बातमी आहे आणि त्या बातमीमध्ये सुद्धा तसंच प्रसिद्ध झालेलं आहे. ज्यावेळेस एखादं वर्तमानपत्र अधिकृत बातम्या छापतं त्या बातम्या खोट्या नसतात. आणि कोल्हापूरचे विद्यमान खासदार शाहू छत्रपती महाराजांनी सुद्धा ज्यावेळेस त्यांनी एक पत्रक काढलं आणि जे काही घटना त्या ठिकाणी झाली, अतिक्रमणाला शाहू महाराजांचा सुद्धा विरोध नाही. महाराजांनी सुद्धा सांगितलंय गड किल्ल्यावरचं अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची आणि शाहू महाराजांनी जे पत्र लिहिलंय त्याच्यामध्ये जे चिमटे काढण्यात आलेले आहेत, कुठल्याही शिवप्रेमींनी किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने आपले राजश्री शाहू महाराज कसे होते आणि आजच्या शाहू महाराजांचं वागणं कसं आहे, दोघात साम्य कशा पद्धतीने आहे, परंतु त्यांच्या मुलाकडून काय अपेक्षा समाजाने केल्या पाहिजेत, त्यांची भूमिका कशी होती, या आणि सगळ्या प्रतिमा त्या पत्रातील शब्दातून व्यक्त होत आहेत. माझ्या मनातलं मी काहीच मांडणार नाही किंवा सांगत नाही. या मुद्द्यावर चर्चा करू आणि जाणीवपूर्वक विशाळगडाच्या निमित्तानं धार्मिक द्वेष जो काही बाहेर आलाय त्यावर पण चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, छत्रपती शिवरायांच्या गडकोट किल्ल्याचा विषय आहे आणि तिथल्या राहणाऱ्या स्थानिक गोरगरिबांवर अन्याय होतोय, मग ते हिंदू असतील किंवा मुस्लिम असतील, कुठल्याही रयतेतल्या नागरिकाला त्या ठिकाणी अन्यायरूपी जीवन जगता आलं नाही पाहिजे अशी धारणा शिवरायांची होती आणि तशीच राज्य सरकारची सुद्धा असावी अशी अपेक्षा करूया. आणि याच मुद्द्यावर चर्चा करतोय, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सबस्क्राईब हे तुम्ही आम्ही एकत्र येण्याचं माध्यम आहे, म्हणून आपल्या या लोकप्रिय चॅनलशी संपर्कात राहण्यासाठी सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याप्रती ज्या काही भावना निष्ठा होती, विशाळगडाने सुद्धा स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी फार मोठी भूमिका बजावलेली आहे. म्हणजे विशाळगड हा स्वराज्याचं, रयतेचं, मावळ्यांचं सगळ्यात जास्त जर कुणी संरक्षण केलं असेल तर ते विशाळगडाने. म्हणजे विशाळगड नुसता कोल्हापूर पुरता मर्यादित नाही, तर तमाम रयतेसाठी सुद्धा अस्मितेचा विषय. परंतु विशाळगडच काय, अजून बहुतेक सगळे किल्ले हे अतिक्रमणाच्या विळखात आजच्या लोकांनी का त्या ठिकाणी करून टाकले हा संशोधनाचा विषय. परंतु हे मान्य करायचं का, हे सहन करायचं का, आणि सहन करत असाल तर मग ते कितपत सहन करायचं हे सुद्धा आता समजून घेणं गरजेचं आहे. संभाजीराजेंनी आंदोलन केलं. संभाजीराजे 14 जुलै रोजी रविवारी ज्या पद्धतीनं विशाळगडावर गेले, सरकारला इशारा दिला होता, पण त्याच वेळी त्यांच्या शिवप्रेमी मावळ्यांमध्ये जे काही धारकरी घुसले किंवा धारकऱ्यांनाच घेऊन गेले, कारण हे मी म्हणत नाही, माध्यमांवर सुद्धा तशा बातम्या आणि लोकांनी आक्षेप घेतलेले आहेत. आणि हे तितकंच खरं आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा उद्रेक किंवा धार्मिक वेगळ्या वेगळ्या सनातनी गोष्टी घडतात त्या त्यावेळेस धर्माचं त्या ठिकाणी वादविवादाचं राजकारण घडतं. गडकोट किल्ल्यावर तरी कमीत कमी छत्रपतींच्या शिवरायांच्या प्रती सगळ्यांनी निष्ठा ठेवलेली आहे आणि ती अबाधित राहावी एवढी माफक अपेक्षा आहे. पण जो काही तिथल्या लोकांवर अन्याय झाला. लोकांमध्ये त्या ठिकाणी जितकं असंतोषाचं वातावरण आहे, म्हणजे एका धर्माला टार्गेट करून जे काही राजकारण केलं गेलं, त्या लोकांच्या घरात घुसले गेले. बरं, गजापूर आणि मुस्लिमवाडी तिथून किल्ला बराच लांब आहे. म्हणजे विशाळगड हा विशाळगडाच्या अतिक्रमणाचा आणि गजापूरचा किंवा मुस्लिमवाडीचा तसा काहीही संबंध नाही. मी मगाशी सांगितलं की तसं तिथल्या स्थानिक वर्तमानपत्रामध्ये तुम्ही बातमी पाहताय ते छापून आलेलं आहे. आणि मग ह्या सगळ्या घटना ज्यावेळेस प्रशासनाच्या लक्षात आल्या त्यावेळेसच ह्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी घरांची नासधूस केली, अतिक्रमण हे प्रशासन काढणार आहे, काढलं पाहिजे. अतिक्रमणाचं समर्थन कुणीही करणार नाही. पण लोकांनी काय केलंय, त्यांना तुम्ही नोटिसा, सूचना किंवा काहीही सांगू शकता, परंतु धार्मिक विद्वेषाचं जे काही राजकारण असतं, मळमळ असते, ती फक्त सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी असावी असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यावर शाहू महाराजांनी पत्र लिहिलंय आणि ते पत्र फार बोलकं आहे. तर ते पत्र मी आपल्यासमोर वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो. शाहू महाराज लिहितात की विशाळगडा येथील अतिक्रमणे हटवण्याच्या निमित्ताने झालेला हिंसाचार आमच्या मनाला प्रचंड वेदना देणारा आहे. विशाळगडावरील जो काही हिंसाचार झाला त्या संदर्भात खासदार शाहू छत्रपती महाराज असं पत्रक काढून या सगळ्या घटनेचा निषेध करतात. ते असं म्हणतात, ते 15 जुलै 2024 रोजीचं पत्र आहे. विशाळगड येथील अतिक्रमणे हटवण्याच्या निमित्ताने झालेला हिंसाचार आमच्या मनाला प्रचंड वेदना देणारा आहे आणि तो वेदना देणारा असून घडलेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराने प्रगल्भ असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात अशी घटना घडली हे अत्यंत क्लेशदायक आहे. हे संभाजीराजेंचे वडील खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणतात, ते लिहितात. ते पुढे असं लिहितात, या संदर्भात प्रशासनाने विशाळगड प्रश्न गांभीर्याने घेऊन माजी खासदार संभाजीराजे व मुख्यमंत्री यांची भेट तसेच यांची चर्चा घडवून आणावी अशा सूचना आम्ही जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना या घटनेपूर्वीच दिल्या होत्या. परंतु राज्य शासन, प्रशासन आणि पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची योग्य ती जबाबदारी आणि खबरदारी गांभीर्याने घेतलेली नाही, त्यामुळे ही घटना घडली. हे जिल्हा प्रशासन व पोलिसांचे अपयश आहे. शाहू महाराजांनी पोलिसांचं आणि जिल्हा प्रशासनाचं अपयश आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी पत्रात नमूद केलेलं आहे.
राज्य सरकारने रविवारी अतिक्रमण काढण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाला जे आदेश दिले तेच आदेश यापूर्वी दिले असते तर ही घटना टळली असती. या हिंसाचाराबाबत संबंधितांवर कारवाई करावी. म्हणजे हिंसाचार ज्यांनी घडवलाय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे हे शाहू महाराजांनी स्पष्ट पत्रात म्हटलं आहे. माजी खासदार संभाजीराजे यांनी या प्रश्नी आंदोलनाचे नेतृत्व केले आणि सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली, परंतु त्यांच्या या आक्रमक भूमिकेनंतर जो हिंसाचार त्या ठिकाणी झाला त्याचा आम्ही स्पष्ट शब्दात तीव्र निषेध करतो. याचा अर्थ असा आहे, हिंसाचाराचं समर्थन शाहू महाराजांनी केलं नाही, उलट स्वतःच्या मुलांनी जरी आंदोलन केलं असलं तरी त्याचा निषेध करण्याचं मोठं धारिष्ट हे शाहू महाराजांनी दाखवलेलं आहे. ते पुढे असं लिहितात, हिंसाचारामध्ये ज्या निष्पाप लोकांचे नुकसान झाले त्यांना सरकारने तातडीने नुकसान भरपाई द्यावी. सरकारने काही केले नाही तर कोल्हापूरची जनता त्यासाठी पुढाकार घेईल. उद्या मंगळवारी आम्ही घटनास्थळी भेट देऊन पाहणी करणार आहोत. शाहू महाराज नंतर तिथं गेले पण होते. कोणत्याही समाज घटकांवर अन्याय होत असेल तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे. म्हणजे शाहू महाराज एक छत्रपती आहेत आणि जर कुणावर काय अन्याय अत्याचार झाला तर त्याची जबाबदारी सुद्धा आमची, याचं पालकत्व त्या शब्दातून ते व्यक्त करतायत. शेवटी ते असं लिहितात, विशाळगडावरील अतिक्रमणे सरसकट करण्याची कारवाई प्रशासनाने तातडीने करावी. या संदर्भात कोणताही दुजाभाव केला जाऊ नये. म्हणजे ज्या घटना घडल्यात, हिंसाचार झालाय त्याचा निषेध केला, ज्यांच्यामुळे झाल्या त्यांचाही निषेध केला, परंतु जे काही अतिक्रमण आहे विशाळगडावरचं ते सुद्धा काढून टाकावं असं शाहू महाराज म्हणतात. मात्र हिंसाचारामध्ये ज्यांनी हिंसा पेटवली, ज्यांनी संभाजी राजेंना पुढे करून पाठीमागं जे काही गजापूर असेल किंवा मुस्लिमवाडी असेल, ज्याचा विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा आणि गजापूरचा मुस्लिमवाडीचा दुरान्वय काही संबंध नाही, तिथं मात्र ह्यांनी त्या ठिकाणी हिंसाचार घडून दहशत निर्माण करण्याचं काम केलंय. मला एवढंच सांगायचंय, धार्मिक विद्वेष हा छत्रपतींच्या नावाने त्यांच्या गडावर त्यांच्या अतिक्रमणाच्या या गोष्टीसाठी घडवणं म्हणजे संभाजी राजेंच्या भूमिकेचा किंवा त्यांच्या प्रामाणिक नेतृत्वाचा हा त्या ठिकाणी म्हणजे गैरवापर आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु याच्या समाजमानावर मात्र महाराष्ट्राच्या वेगळ्या चुकीच्या प्रतिमा उमटलेल्या आहेत आणि सर्व स्तरातून या गोष्टीचा म्हणजे हिंसाचाराचा निषेध होत आहे असं खेदाने सांगावं लागतं. धन्यवाद. पण अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे आणि कुठल्याही गड किल्ल्यावरचं अतिक्रमण हे सहन करू नये आणि जिथं कुठं असेल ते अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे असं एक शिवप्रेमी म्हणून माझी सुद्धा भूमिका आहे. जय शिवराय.